एम आय डी सी पोस्टेचे मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे उघड. एम आय डी सी पोस्टे C C T N S गुन्हा रजिस्टर नंबर सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी एकोणीस वाजून तेरा मिनिटांनी मोटरसायकल चोरीबाबत गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी सिद्धार्थ दीपक शर्मा, वय वर्ष तेवीस, राहणार बालाजी मंदिरजवळ, जळगाव याची दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या दरम्यान पंचवीस हजार रुपये किमतीची बजाज पल्सर कंपनीची मोटरसायकल चोरी केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात माननीय पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी एक वाजता आरोपी आकाश सुरेश शिंदे, वय वर्ष एकोणीस, राहणार साईनगर, कुसुंबा, तालुका जिल्हा जळगाव यांच्याकडून चोरीची मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. एम आय डी सी पोस्टे C C T N S गुन्हा रजिस्टर नंबर आठशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पंधरा वाजून तेहतीस मिनिटांच्या दरम्यान मोटरसायकल चोरीबाबत गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्यातील सराईत महेश बोंडे, वय अठ्ठावीस, धंदा प्रिंटिंग प्रेस, राहणार तेरा किसनराव नगर, गिरणा पंपिंग रोड, रामानंद नगर, जळगाव यांची दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी साडेनऊ ते साडे अकरा वाजण्याच्या सुमारास जळगाव शहरातील शिरसोली रोडवरील रॉयल टर्फ येथून पस्तीस हजार रुपये किमतीची होंडा कंपनीची ड्रीम युगा मोटरसायकल चोरीबाबत गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्यात माननीय पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वीस वाजून एकोणपन्नास मिनिटांनी आरोपी सूरज मुनेंद्र दिवेद्वी, वय बावीस, राहणार सेक्टर डी, साईमत ऑफिस जवळ, जळगाव याच्याकडून चोरीची मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर महेश्वर रेड्डी सो जळगाव व माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते सो तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संदीप गावित सो जळगाव भाग जळगाव व माननीय पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील सो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत झनके, दत्तात्रय बडगुजर, police head constable Ganesh Shirsale, police Naik Vikas Satdive, Kishor Patil, Pradeep Chaudhari, Yogesh Bari, police constable Siddheshwar Dapkar, Shashikant Marathe, Nitin Thakur, Rahul Ghete, Yogesh Ghuge, Ratan Gite, Chhagan Tayde, Kiran Patil, Lalit Narkhede, Vishal Koli अशांनी केली आहे. Crime reporter Shahid Khan, Jalgaon.